तत्कालीन वित्त मंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडला आणि त्यात एक योजना 1 रुपया पीक विम्याची या ठिकाणी घोषित केली. जवळजवळ 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा 1 रुपयाच्या योजनेचा लाभ घेतला. आज सांगायला या ठिकाणी या महायुती सरकारमधला कृषी मंत्री या नात्यानं आनंद होतोय की दिवाळीपूर्वी या राज्यातील 16 जिल्ह्यातील 35,08,000 शेतकऱ्यांसाठी मिड ॲडव्हर्सिटी सर्वेमध्ये जे अंतरिम नुकसानीचे अहवाल आलेत, त्या अहवालानुसार संबंधित जिल्हा प्रशासनाने निर्गमित केलेल्या अधिसूचना याला अनुसरून राज्यातील 35,08,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण 1743 लाख एवढी म्हणजेच 1700 कोटी रुपये हे अग्रिम पीक विम्याची रक्कम वितरित करण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. ही अग्रिम पीक विम्याची रक्कम म्हणजे 25% फक्त ही रक्कम आहे. यानंतर जे अंतिम कापणी प्रयोगाच्या म्हणजे उंबरटा उत्पन्नाचा जो निष्कर्षानुसार नुकसान येईल ते अंतिम या ठिकाणी विमा देण्याचं काम विमा कंपनीकडनं केलं जाईल. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपन्या अपिलात गेल्या होत्या, त्यांच्या अपिलावरील सुनावणा पूर्ण झाल्यानंतर शेतकरी लाभार्थी संख्या व विम्याच्या रकमेत आणखीन मोठी वाढ होणार होय हे मात्र निश्चित आपल्याला सांगतो. यासाठी वित्तमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून मागच्याच 2 महिन्यापूर्वी जो राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हप्ता भरला, माननीय अजितदादा पवार साहेबांचे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि ज्यांच्या बैठकी अंती ज्यांच्यामुळं माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सर्व पीक विमा कंपन्यांची बैठक घेतल्यामुळं आज या जिल्ह्यातील या राज्यातील 35 लाख शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयाचा अंतरिम विमा 22 जिल्ह्यातील वाटपाचं काम आजपासून या ठिकाणी चालू झालंय आणि आम्ही दिवाळीच्या अगोदर ही अंतरिम रक्कम शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्यासाठी सर्वतोपरी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचे दुष्काळा परिस्थितीमुळं जिथं पाऊस कमी पडला त्यामुळं आणि जिथं पाऊस जास्त पडला त्यामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांची दिवाळी थोडी का होईना गोड व्हावी यासाठी ही 25% अग्रिमची रक्कम नक्कीच शेतकऱ्यांसाठी दिवाळी गोड करेल. आणि यानंतर जे राहिलेले 75% विमा आहे तो अंतिम पीक कापणीच्या प्रयोगानंतर या ठिकाणी देण्याचं काम पीक विमा करतील. धन्यवाद.
एक अतिशय गोड बातमी आहे. 241 कोटी रुपयांची रक्कम दिवाळी आधी होणार आहे वितरित. 7.75 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विमा अग्रिम. तालुक्यानिहाय आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मंडळी, ही बातमी आम्ही मनाने सांगत नाही आहोत. लोकमत न्यूज नेटवर्क या प्रसिद्ध वृत्तपत्राने ही बातमी छापलेली आहे आणि ती तुमच्यापर्यंत आज आम्ही पोहोचवत आहोत. जिल्ह्यातल्या 7,70,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पीक विमा अग्रिम रक्कम मिळणार आहे. भारतीय पीक विमा कंपनीकडून यासाठी एकूण 241 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Dhananjay Munde यांनी वेळोवेळी प्रयत्न केल्याने शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असं सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यात सुरुवातीच्या व मध्यम खरीप हंगामात पावसाने दीर्घकाळ खंड दिल्यामुळे शेतकऱ्यांचं, विशेष करून सोयाबीन उत्पादकांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनाला विमा कंपनीला 25% अग्रिम पीक विमा देण्याच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत. या सूचना कृषी मंत्री तथा पालकमंत्री Dhananjay Munde यांनी केलेल्या आहेत. त्यानुसार अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. पीक विमा कंपनीने सरसकट पीक विमा देण्यास हरकत घेत आधी विभागीय आयुक्त व नंतर राज्याच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे सरसकट विमा देण्यास हरकतीची अपील केली होती. सदरील दोन्ही अपील संबंधित यंत्रणांनी फेटाळून लावलेल्या आहेत. दरम्यान Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पीक विम्याच्या राज्यव्यापी बैठक घेऊन त्यात बीड जिल्ह्यात सरसकट अग्रिम पीक विमा देण्याबाबत आग्रही भूमिका घेतली. शेवटी भारतीय पीक विमा कंपनीने आपले आक्षेप मागे घेतलाय आणि जिल्ह्यातल्या 7,70,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट अग्रिम 25% पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. यासाठी विमा कंपनीने 241 कोटी रुपये इतकी नुकसान भरपाई रक्कम निश्चित केलेली आहे. दिवाळीपूर्वी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम मिळाला नाही तर आपणही दिवाळी साजरी करणार नाही अशी भूमिका Dhananjay Munde यांनी याआधी जाहीर केली होती. अखेर त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्याचं जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर शुक्रवारपासून अग्रिम रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मंडळी, तालुक्यानिहाय आकडेवारी काय आहे ती आपण बघूयात. अंबेजोगाईमध्ये 1,01,610 शेतकरी आहेत.
तर 81.44 कोटी रक्कम अंबेजोगाईला देण्यात आली आहे. आष्टीमध्ये 2,43,566 शेतकरी आहेत, 73.47 कोटी आष्टीला देण्यात आलेले आहेत. बीडमध्ये 2,72,893 शेतकरी आहेत, त्यामध्ये 109.45 कोटी देण्यात आलेले आहेत. धारूरमध्ये 89,804 शेतकरी आहेत, 42.94 कोटी धारूरला देण्यात आलेले आहेत. गेवराईमध्ये 3,37,005 इतके शेतकरी आहेत आणि त्यांना 107.1 कोटी देण्यात आलेले आहेत. केजमध्ये 2,34,274 शेतकरी आहेत, 111.11 कोटी इकडे देण्यात आलेले आहेत. माजलगावमध्ये 1,09,416 शेतकरी आहेत, त्यांना 73.92 कोटी इतके देण्यात आलेले आहेत. परळी येथे 1,11,793 शेतकरी आहेत, 81.94 कोटी देण्यात आलेले आहेत. पाटोद्यामध्ये 1,40,732 शेतकरी आहेत, 48.64 कोटी देण्यात आलेले आहेत. शिरूरमध्ये 1,51,090 शेतकरी आहेत, 44.10 कोटी देण्यात आलेले आहेत. वडवणीमध्ये 58,369 शेतकरी आहेत, 30.32 कोटी देण्यात आलेले आहेत. तर एकूण 18,50,552 शेतकरी आहेत आणि 803.65 कोटी रुपयांची हप्ता हा देण्यात येणार असं या बातमीमध्ये सांगण्यात येत आहे. मंडळी, ही बातमी आम्ही मनाने सांगत नाही आहोत, लोकमत बीड यांनी ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे.